ऑल इंडिया पँथर सेना निपाणी यांच्या वतीनं निपाणी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा. परभणी येथे झालेल्या संविधान विटंबनेच्या निषेधार्थ दिला निवेदन. महाराष्ट्रातील परभणी इथं झालेल्या संविधान विटंबना घटनेच्या निषेधार्थ निषेध रॅली काढण्यात आली. ही रॅली निपाणी येथील नगरपालिका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून रॅलीला सुरुवात करून सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जय जयकार करीत निपाणी तहसीलदार येथे येऊन निपाणी तहसीलदार मुझफ्फर बळीगार यांना निवेदन देण्यात आले. परभणी येथे झालेल्या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. या घटनेची सखोल चौकशी व्हावी व त्या घटनेला जे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावं. तसेच त्यांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीत घेण्यात येऊन त्या कुटुंबाला नुकसान भरपाई म्हणून शासनाच्या वतीनं 50 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच पोलीस प्रशासनानं कॉम्बिंग ऑपरेशन करून ज्या भीमसैनिकाच्या वर खोटे गुन्हे दाखल केलेत ते खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. तसेच या घटनेतील त्या आरोपीला देशद्रोही घोषित करून फाशीची शिक्षा द्यावी, अशा आशयाचे निवेदन देण्यात आलंय. हे निवेदन देण्यासाठी ऑल इंडिया पँथर सेना जिल्हाध्यक्ष अमित शिंदे, निपाणी तालुका अध्यक्ष संदीप माने, जिल्हा संघटक अमर दाभाडे व विविध संघटनांचे पदाधिकारी व निपाणी ग्रामीण भागातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.